तर गाईज बघू शकता तुम्ही कसा पसरलाय काळा टकनिया टकनी. तर गाईज आज विशेष असा आहे की बघऱ्याचा आज जरा व्हिडिओ मोठा झाला होता. सांगायचं तत्व म्हणजे काम असं आहे की बघ्याला ह्या घरात आणून लहानपणी 3 वर्षे कंप्लीट झाली. तर या 3 वर्षाची कंप्लीट झाली, त्यामुळं हा व्हिडिओ जरा केला होता. आणि त्यातनं हा आजारी पण पडला, असा आजारी पडला की काय बोलू काय नको असं पण झालेलं आहे. Good morning, welcome to my new blog. बापला हां चला लवकर चल बाळा, लवकर फिरून यायचं आहे, उशीर लय झाला आज. चल चला गाईज, आता चाललं आहे रिटर्न. उशीर आज खूप झालेला आहे आणि आज वातावरण पण काय दिसत नाही पावसाचं, कडक म्हणजे ऊन पडलेलंच आहे. पटकन जाऊ मला घेऊन, पटापटा आवरून जाऊया. आज सुट्टी आहे मला, उशीर तर झाला पण सुट्टी मस्तपैकी आहे. सुट्टी आज एन्जॉय करू. आणि आज खुशखबरी पण आहे, ती म्हणजे बघ्याला जवळजवळ 3 वर्षे कंप्लीट झालेले आहेत घरी आणून. घरी आणून पप्पांनी पण आणताना एक जवळजवळ एक 7-8 वर्षाचा असतानाच आणलेलं. त्यामुळं काय चला मला घेऊन जाऊ पटकन घरी आणि घरी गेलो भेटू. तर साहेब बसलेले आहेत आज इथं नाही आहे, आज साहेब इथं आहेत. निवांत पसरूया. हे चहा झाला का? ओके, चहा तर झालेला आहे, चहा पिऊ, फ्रेश होऊया गाईज. तर आज सुट्टी आहे मला. का बापरे. तर खूप दिवसांनी बघिराचा व्हिडिओ. ओ तर तुम्हाला आता एक आठवडाभर वाटलं असेल की बघ्याचा व्हिडिओ जरा कमी आहे. तर कारणच असं आहे की बघ्याला मागच्या महिन्यात झाला होता गॅस्ट्रो, म्हणजे अजूनही आहे. मग आम्ही डॉक्टरला बोलवलं, इंजेक्शन करायचा प्रयत्न केला, पण हे काय करून देणार इंजेक्शन, पूर्णपणे रागात चवताळलेला, मास्क बांधलेला, पण काही करून इंजेक्शन देत नाही. मग सलाईनचा तर लांबचा प्रश्न. मग डॉक्टर म्हणले तुम्ही तुमच्या प्रयत्नानं तर सगळं करताय, पण शेवटी त्याच्या पण हातातच आहे द्यायचं का नाही द्यायचं. त्यामुळं गड्याचं कसं होते, खाल्लं की मळमळते, उलटी करते. त्यामुळं प्रॉब्लेम असा आहे की इंजेक्शन करता येत नाही, धड सलाईन लावता येत नाही. मग जवळजवळ महिनाभर असंच व्हायला लागलं आहे की गड्याला गॅस्ट्रो हा त्रास जरा सतावा लागलेला आहे.
का ग? त्यामुळं जास्त करून बघायला जवळ जायचं टाळतोय, कारण इमोशनली खूप त्याच्याबरोबर आम्ही अटॅच झालतो. पण काय शेवटी तो पण रिस्पॉन्स द्यायला पाहिजे चांगला, त्याच्यावर गडी कुणाला जवळ येऊन देत नाही. त्यामुळं म्हणलं राहू द्या, बघूया काय आपोआप सुधारलं तर सुधारलं. खाण्याचा पूर्ण आम्ही प्रयत्न करतो, याला खायला घालतोय. काय काय वेळेला खातं पण जास्त, पण मळमळतं लवकर आणि उलटी करून टाकतं. त्यामुळं बघ्याचं जास्त व्हिडिओ घेत नव्हतो मी. मग आज सुट्टी आहे म्हणलं सांगून टाकूया एकदा. काय काय विचारत होती की बघे तब्येत कशी आहे काय आहे. मग तब्येत तर आता नॉर्मली असं काय वाटत नाही फिरताना ते, फक्त खाल्ल्यानंतर जे मळमळतं आहे आणि उलटी करते. आणि गडी थोडा वाळलेला पण आहे. आता पहिलं खाणं आणि आत्ताच्या खाण्यात लय जमीन आसमानाचा फरक आहे. मम्मी घालत होती ते विषयच वेगळा होता. त्यामुळं आता काय बोलायचं समजेना. त्या दिवशी विचार आला होता, रडू आलं होतं मला पण, रडलो पण एकटा. परत दुकानात गेल्यानंतर ना परत आल्यानंतर मग काय आलं की पप्पा पण आणि रडले आणि मम्मी पण रडली. काय करायचं शेवटी ह्या माकडाला तर कळलंच पाहिजे ना, इंजेक्शन करते ते कोणासाठी, ते आमच्यासाठी. शेपूट नुसतं हलवू नकोस, इंजेक्शन तुझ्यासाठीच करायचं होतं ना. पाय कसा टाकला पाहिजे सोप्यावर, एक इकडे एक, एक ह्याच्यावर. ताकद हळूहळू कमी व्हायला लागली याची. आता काय नशिबात ह्याच्या असेल तर असेलच, बघूया काय होते ते. बघू बघू हे बघू बघू, काय सुद्धा नाही. पहिल्यासारखं कसं शेपूट हलवत होतो, जवळ येत होतं, पण आता तसं जास्त येत नाही जवळ. आणि आलं तर रिस्क आहे, कारण तो पण शेवटी असं एकदम हे असतोय ॲक्टिव्ह, म्हणजे त्या का त्याला काय वाटतं इंजेक्शन देतोय काय म्हणून म्हणून तो पण एकदम टवकारतोय. त्यामुळे भीती वाटते जवळ जायची. काय करायचं आता, आत घेतलंय, झोपलं आता शांत. बघू आता काय होते अगो समोर. टेन्शन डोकं लय जड होते, काय करायचं, माकड तोंडी. चला पप्पा गेल्यात आज, आज मम्मी गेल्या बाहेर रानात. आता माझं थोडं व्हिडिओचं काम आहे ते करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काही दुपारचे 4 वाजलेले आहेत आणि बघू शकता वातावरण तुम्ही, खतरनाक झालेलं आहे पावसासारखंच. पण आता काय माहीत पाऊस पडतोय की नाही. चला जाऊया चहा पिऊ, खूप दिवसांनी दुपारचा चहा. साहेब कुठे पसरलेले आहेत, साहेब कुठे गेलं? इथं मम्मीचे काही तर उलाढायला चाललेलेच आहेत. साहेब, अरे बापरे, साहेब इथं येऊन पहुडलेले आहेत. साहेबांची इथं आगमन झाली, अचमन झाले, अचमन. आ आ आ चला चहा पिऊ. ही बघा फोन आलेला आहे अशा तऱ्हेने.
उचापत्या सुरू झालेल्या आहेत आता अशा तऱ्हेने. चहा पिऊ, फ्रेश हो. ठीक आहे, चहा पी हाय. तर गाईज बघू शकता तुम्ही कसा पसरलाय काळा टकनिया टकनी. तर गाईज आज विशेष असा आहे की बघऱ्याचा आज जरा व्हिडिओ मोठा झाला होता. सांगायचं तत्व म्हणजे काम असं आहे की बघ्याला ह्या घरात आणून लहानपणी 3 वर्षे कंप्लीट झाली. तर या 3 वर्षाची कंप्लीट झाली, त्यामुळं हा व्हिडिओ जरा केला होता. आणि त्यातनं हा आजारी पण पडला, असा आजारी पडला की काय बोलू काय नको असं पण झालेलं आहे. तर 3 वर्षापूर्वी पप्पांनी त्याला एका वायरच्या पिशवीत आणलेलं. वायरच्या पिशवीत एवढंच होतं, माझ्या हाता एवढं पण नव्हतं. ज्यांनी जर माझा पहिला व्लॉग बघितला असता 3 वर्षापूर्वीचा जर व्लॉग जर कोणी बघितला असेल तर एवढा हातात माझ्या पहिला होता. तर दूध पाजत होतो, मम्मी आंघोळी घालत होती, ले खतरनाक व्हिडिओ होते पहिले पण. ते पण काय करायचं, आज आता एवढ्या हातात तर तोंड पण बसत नाही, पंजा बसतोय नुसतं एवढ्या हातात. पण ही जी वेळ आल्या ती जरा वाईट होती. त्यावेळी वेळ होती ती चांगली होती. त्या नशिबात या घरात येणं खूप मोठं नशीब होतं त्याचं या घरात यायचं. म्हणजे आम्ही नाही, बाकीचे पण म्हणतातच, पण कुठवर चांगलं राहील हे आमच्या नशिबात एवढं आहे का नाही काय सांगता येत नाही. चांगलं बघूया काय होते. पण त्याला आज इथे येऊन कंप्लीट 3 वर्ष झाले. आज बघू त्याला स्टिक देऊ. तर हा केक विक तर काय देता येत नाही, कारण अगोदरच आजारी आहे, काय बोलता पण येणार. चला, साहेब पसरलेले आहेत मस्तपैकी, काळू टाकून माझा. चला हां, हे बघा
आवड की मला मसाला बारीक करायचा.
झाले की इस्त्री हो गई मेरी.
इस्त्री. मग लाईट चालू कर की.
केलेलीच आहे पण लाईट गेली आहे. कुठली लाईट चालू करायची?
ती बाहेर लई बंद कर.
होय चालू केली पण लाईट गेली.
मग ही बंद करू.
मम्मीची साडी झाल्या, पप्पांचा ड्रेस आणि दादाचा ड्रेस, तिघांचा झालेला आहे. फक्त एक वस्तू, एक गोष्ट राहिलेली आहे, ती आता पुढच्या सुट्टीला.
माझं नशीबच तेवढं आहे.
का झाली की
माझ्या साडी ना. मग घड्या कशा काय मोठे नाही ते हे चुने चुने हे.
घड्या मोडल्या ना, ते राहणार की तसं स्पीडअप केली ना.
बरं चल.
अरे बापरे, का उठते तू? हे कधी जायचं याला? तर बोला नमस्कार, आशीर्वाद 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 बाबा सर. अरे बापरा, आशीर्वाद म्हणलं की बोल. किती वाजता जायचं आहे?
किती वाजले ते?
7 वाजून गेले.
जायचं आहे.
घालो पट्टा.
गेला पट.
चला गाईच ला पट्टा घालू. मस्तपैकी व्ह्यू. सूर्य मावळून गेला तरी उजेड आहे अजून. त्याला ये म्हणलं तरी या या ये पण म्हणलं ना तरी लगेच येते. गाडी पुसायची आहे. चला चला लवकर, काम आहे, विसरते काम. एक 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 ये उठ की.
कोणाचा फोन आला?
चला गाईज, व्लॉगला संपू इथं आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तपले बाय गाईज.